Hello everyone, I am Bhumika. English in मराठीमध्ये आपले स्वागत आहे. इंग्रजी बोलण्यासाठी रोज बोलली जाणारी वाक्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या वाक्यांचा इंग्रजी बोलण्यासाठी नक्की उपयोग होईल. मी तुम्हाला कशी मदत करू शकते? मी तुम्हाला कशी मदत करू शकते? How I can help you? How I can help you? तुम्ही माझ्याकडे येऊ शकता का? तुम्ही माझ्याकडे येऊ शकता का? Can you come to me? Can you come to me? ती आत्मविश्वासाने बोलते. ती आत्मविश्वासाने बोलते. She speaks with confidence. She speaks with confidence. तिने मला आत येऊ दिले. तिने मला आत येऊ दिले. She let me enter. She let me enter. त्याने मुद्दाम चूक केली. त्याने मुद्दाम चूक केली. He did mistake deliberately. She did mistakes deliberately. अंधार झाला आहे. अंधार झाला आहे. It is got dark. It is got dark. लवकर परत ये. लवकर परत ये. Come back soon. Come back soon. इतका भाव खाऊ नकोस. इतका भाव खाऊ नकोस. Don't act so pricey. Don't act so pricey. आता तू माझे ऐक. आता तू माझे ऐक. Now you listen to me. Now you listen to me. तुझी हरकत नसेल तर. तुझी हरकत नसेल तर. If you don't mind. If you don't mind. मला थोडी मदत हवी आहे. मला थोडी मदत हवी आहे. I need a little help. I need a little help. चहा गरम कर. चहा गरम कर. Heat the tea. Heat the tea.
मी तुमचा आभारी आहे. मी तुमचा आभारी आहे. I am thankful to you. I am thankful to you. मी बाहेरच होतो. मी बाहेरच होतो. I was outside. I was outside. तिने ऐकले नाही. तिने ऐकले नाही. She didn't listen. She didn't listen. त्यांना जाऊ दे. त्यांना जाऊ दे. Let them go. Let them go. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही काळजी करू नका. Don't you worry. Don't you worry. तो अभ्यास करत आहे. तो अभ्यास करत आहे. He is studying. He is studying. कोणालाही माहीत नाही. कोणालाही माहीत नाही. Nobody knows. Nobody knows. हे बरोबर आहे का? हे बरोबर आहे का? Is it right? Is it right? वाक्ये समजले असतील तर लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने असेच व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तोपर्यंत टेक केअर.